नाशिकच्या पालकमंत्री पदाचा तिढा अखेर गिरीश पालकमंत्री होणार कुंभमेळाच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या सूचना शरद पवार अजित पवार आज एकाच मंचावर वायबी चव्हाण सेंटरवरील कार्यक्रमाला एकत्र येणार शरद पवार गट राष्ट्रवादीचे नेतेही उपस्थित राहणार पुणे बस अत्याचार प्रकरणी आरोपी अजूनही मोकाटस दत्तागाडे शिरूरच्या मध्ये असल्याचं समोर दत्ता गाडेवर याआधीही अनेक गंभीर गुन्ह्यांची नोंद छत्रपती संभाजीनगर धाराशिव बीड रेल्वे मार्गाला मंजुरी देण्याच्या हालचाली छत्रपती संभाजीनगरहून बीड धाराशिवला पोहोचणं शक्य होणार केंद्रीय रेल्वे मंत्र्यांकडून प्रकल्प मंजुरीसाठी फास्ट ट्रॅकवर प्रयागराजच्या महाकुंभमेळाचा आज समारोपीय कार्यक्रम उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ प्रयागराज दौऱ्यावर योगी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा करणार सन्मान